Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील शर्तभंग झालेल्या प्लॉट धारकांच्या प्रश्नावर निघाला तोडगा. आमदार सुहास भैयांच्या पुढाकारानं झालेल्या मंत्रालयातील बैठकीत महसूल मंत्र्यांनी दिला महत्त्वपूर्ण निर्णय.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा शहरातील यशवंत नगरमधील 60 प्लॉट धारकांचे अनावधानानं शर्तभंग झालेले आहे. या प्लॉट धारकांना शासनाकडून लाखो रुपये दंडाच्या नोटीस आल्यात. त्यावर मार्ग काढण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये प्लॉटच्या कब्जेपट्टी झालेल्या दिवशीचा रेडी रेकनरचा दर किंवा शर्तभंग झालेल्या दिवशी असणारा रेडी रेकनरचा दर यावरती नजराणा आकारण्यात यावा, जेणेकरून आजच्या बाजारभाव एवढा दंड आकारला जाणार नाही असा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली आहे. विटा शहरातील यशवंतनगरमधील शासकीय प्लॉटधारक भोगवटदार वर्ग 2 मधून भोगवटदार गट 1 मध्ये होण्यासाठी आमदार सुहासभैया बाबर यांच्या पुढाकारानं राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीस आमदार सुहासभैया बाबर, महसूल खात्याचे प्रमुख अधिकारी, भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल अप्पा बाबर, दत्तात्रय तारळकर, गणेश चोथे उपस्थित होते. याबाबत माहिती देताना आमदार सुहास बाबर म्हणाले, विटा शहरातील यशवंतनगर भागातील सुमारे 185 प्लॉट गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना 65 वर्षापूर्वी वाटप करण्यात आले होते. या प्लॉटधारकांनी नियमाप्रमाणे सरकार दप्तरी रक्कम भरलेली होती. आज अखेर सर्व नागरिक प्लॉटमध्ये आपापल्या ऐपतीप्रमाणे घरं बांधून राहत आहेत, परंतु प्लॉटधारकांकडून अनावधानानं शर्तभंग झालेला आहेत. त्यामध्ये प्लॉट तारण देऊन कर्ज काढणे, प्लॉट हस्तांतरण करणे, प्लॉट भाडेतत्वावर देणं, व्यावसायिक वापर इत्यादी प्रकारच्या शर्तभंग झालेल्या आहेत. त्यामुळे संबंधित प्लॉटधारकांना शासनाकडून मोठ्या रकमा भरण्याच्या तसेच वसुलीच्या नोटीस आल्या. त्यामुळे प्लॉटधारक भयभीत झालेत. या प्लॉटधारकांनी भोगवटदार 2 मधून भोगवटदार 1 मध्ये परावर्तित होण्यासाठी विनंती केली आहे. त्यामुळे विटा शहरातील यशवंतनगर भागातील शासकीय प्लॉट भोगवटदार 2 मधून भोगवटदार 1 मध्ये होण्यासाठी आपल्या स्तरावर बैठक आयोजित करण्याची विनंती राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. या मागणीस सकारात्मक प्रतिसाद देत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या मंत्रालयातील दालनामध्ये बैठक आयोजित केली होती. या बैठकीत आमचं म्हणणं ऐकून प्लॉटचे कब्जेपट्टी झालेल्या दिवशीचा रेडी रेकनरचा दर किंवा शर्तभंग झालेल्या दिवशी असणारा रेडी रेकनरचा दर यावरती नजराणा आकारण्यात यावा, जेणेकरून आजच्या बाजारभाव एवढा दंड आकारला जाणार नाही, असा निर्णय महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांनी या बैठकीत घेतला असल्याचं आमदार बाबर यांनी सांगितलं. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.